कुठल्या वया गोरे पहिलेसवाडी परळी वाडी कोणती बरोबर किती सांगितले त्यांनी एक दहा नाव सांगा बरं तुमचं भागवत बागो गरीब आहेत का एकदम गरीब कामाला उभाट्या चालून जातात गॅरंटी जे आहे एकदम फुल गॅरंटी किती पर्यंत द्यायचे बर बर दहा पाच कमी चालेल घरची जोड आहे ना एक बारीक एक मोठा थोड आहे पण चांगले आहेत ना बैल गरीब आहेत कामाची गॅरंटी द्यायला हवं ना तुम्ही गॅरंटी दहा पाच हजार ठेवून देऊ बर बर उदारी चालेल